नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत येथील उद्योगपती प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची सांगली येथे घेतली भेट. जत तालुक्यात वंचित बहुजन आघाडीकडून लढण्याचे दिले संकेत. जत येथील प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी सांगली येथील वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली व जत तालुक्यामध्ये विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ते निवडणूक लढवणार असल्याचे सकारात्मक माहिती त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज दिल्याचे सर्वत्र सांगत आहेत. जत तालुक्यात वंचित बहुजन आघाडीचे वारे पुन्हा एकदा जोरदार वाहण्याची शक्यता आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी व मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. गतवेळच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित आघाडीकडून आमदार गोपीचंद पडळकर यांची उमेदवारी होती. त्यावेळी त्यांना सक्षम उमेदवार म्हणून तालुक्यातील वंचित आघाडीच्या मतदारांनी साधारणतः पन्नास हजारपेक्षा जास्त मतदान दिले होते. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा ट्रेंड हा तालुक्याच्या राजकारणात महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी गेल्या सहा महिन्यापासून सर्व पक्षाची चाचपणी केली व अंतिम निर्णय घेऊन ते वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची सांगली येथे भेट घेऊन विधानसभा वंचित बहुजन आघाडीकडून लढण्याचे संकेत दिलेले आहेत. याची जोरदार चर्चा कालपासून तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. प्राध्यापक राजेंद्र कोळेकर हे उच्च विद्याभूषित उमेदवार असून गेल्या सहा महिन्यापासून जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यात त्यांनी आपला संपर्क वाढवलेला आहे. महिनाभरापूर्वी आपला वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने साजरा करून जत तालुक्यातील प्रत्येक गावात त्यांनी डिजिटल लावून त्या गावच्या समस्या त्या डिजिटलच्या माध्यमातून त्यांना वाचा फोडण्याचे काम केलेले आहे. संपूर्ण जिल्हाभर या वेगळ्या डिजिटलची जोरदार चर्चा झाली. जत तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या टाक्या त्यांनी वाटप केलेल्या आहेत. गरजूंना मदत केली आहे. अनेक शालेय विद्यार्थ्यांना त्यांनी आर्थिक मदत केलेली आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांना पुस्तकरूपी मदत केलेली आहे. त्यामुळे त्यांची प्रत्येक गावोगावी सध्या एक मोठी ओळख निर्माण झालेली आहे. एक युवकांची मोठी फळी देखील त्यांच्या सध्या पाठीमाग आहे. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अमोल साबळे, जत तालुका शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख नागनाथ मोठे, युवा नेते दिलीप बिराजदार यांच्यासह अनेक पदाधिकारी त्यांच्या समवेत सध्या त्यांच्या नियोजनामध्ये व्यस्त आहेत. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यामध्ये मोठमोठे उद्योगधंदे आले पाहिजेत. जत तालुक्याचे त्रिभाजन झाले पाहिजे. जत तालुक्यात बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे. जत तालुक्यामध्ये एक मोठी दूध संस्था काढून त्या माध्यमातून दहा हजार युवकांना काम देण्याची घोषणा त्यांनी दोनच महिन्यापूर्वी केली आहे. त्या दृष्टीने त्यांची वाटचाल सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्याच्या मातीत जो दुष्काळाचा कलंक आहे तो कायमस्वरूपी पुसण्याचे त्यांनी शिवधनुष्य उचललेले असून एकंदरीत जत तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांची घोडदौड सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक पदाधिकारी त्यांच्या पाठीशी सध्या राहत आहेत. सध्या नेमके ते कुठल्या पक्षाच्या वतीने ते थांबणार आहेत याची माहिती आतापर्यंत नव्हती. मात्र आता वंचित बहुजन आघाडीचं एक प्लॅटफॉर्म त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे अनेक लोकांनी त्यांना कालपासून शुभेच्छा देत आहेत. एकंदरीत जत तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करणारा हा एक उमदा कार्यकर्ता जत विधानसभेच्या निवडणुकीच्या पटलावर आता जोमाने काम सुरू करणार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिल्याने पुन्हा एकदा जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यात वंचित बहुजन आघाडीचा आवाज आता गावगाड्यापर्यंत घुमणार हे निश्चित. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.